मुंढेगाव येथील जिंदाल कंपनी बंद करण्याची औद्योगिक सुरक्षा विभागाची मागणी औद्योगिक सुरक्षा विभागाने मुंडेगाव येथील जिंदाल कंपनी सुरू न ठेवण्याची मागणी केली आहे कंपनी सुरू राहील तर कामगारांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो त्यामुळे कंपनी बंद करणेच योग्य आहे कंपनीला यापूर्वीही दोन हजार तेवीसमध्ये आग लागली होती सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य संचालनालय कोणतीही तडजोड स्वीकारू शकत नाही असे नमूद करत औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य विभागाने कंपनीला क्लोजर रिपोर्ट पाठवला हो सर सर जिंदाल कंपनीच्या प्रकरणी आपण क्लोजर रिपोर्ट पाठवलेला हो आहे नेमकी काय नोटीस देण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीने पुढील काळामध्ये कारवाई केली जाणार आहे सर ॲक्च्युली ती फायर एकवीस तारखेला सगळी लागली होती पहाटे मध्यरात्री सुरुवातीला आग मोठी होती आणि ती वाढत वाढत गेल्यामुळे किंवा किंवा दोन दिवस चालली ती तिथं बऱ्याच प्रमाणामध्ये जी बिल्डिंग जळालेली आहे अशा परिस्थितीमध्ये करायला काम करणं तिथं अयोग्य आहे आणि जर का का आपण तिथं प्रोसेस चालू ठेवली तर कामगारांच्या जीवितचा धोका असतो ही एक बाब आमच्या निदर्शनात आली त्याला कन्सिडर करून आम्ही त्यांना फॅक्टरी ॲडच्या नियम चाळीस दोनप्रमाणे प्रमाणे जी प्रोविजन आहे आमची किंवा त्यातल्या कारखान्यातली मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस थांबवावी तशी आम्ही त्यांना नोटीस दिलेली आहे ती सदर नोटीसची माहिती आम्ही माने कलेक्टर साहेब तहसीलदार साहेब तिथं डी पोलीस विभाग सर्वांना आम्ही त्याची एक प्रत दिलेली आहे आणि भविष्यामध्ये तर मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस जोपर्यंत चांगली स्थिती होत नाही तोपर्यंत चालावी नाही असं आम्ही त्यांना कळवलेलं आहे नोटीस दिलेली त्यांना